हाय हॅलो नमस्कार, मी प्राप्ती परत एकदा Prapti's Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आत्ताची वेळ आहे संध्याकाळची आणि दिवे वगैरे लावलेले आहेत आणि आज आहे नरक चतुर्थी. तर सगळ्यांना नरक चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आत्ता मला जायचं आहे, उद्या आहे लक्ष्मीपूजन, त्याच्यासाठी मी सामान आणायला जाणार आहे. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर मी बाहेर जाऊन आलेली आहे आणि फुलं वगैरे घेऊन आले, शेवंतीची फुलं आणले, नारळ, भाजी, परत पूजेचं सामानही घेऊन आलेली आहे, कारण उद्या आहे लक्ष्मीपूजन. तर सामान वगैरे घेऊन आल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे बनवला आणि जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग आता मी लावत आहे मुलींना मेहंदी. आता दोन तीन दिवस झाले मी ही मेहंदीचे कोन आणून ठेवलेले होते, म्हणजे नाही का अगोदरच लावूयात, एकदम सणात लावण्यापेक्षा अगोदरच लावूयात म्हणून घेऊन तर खरं आले, पण मला काही कामाच्या ह्याच्यात लावणं झालंच नाही मेहंदी. त्यामुळं मग आज विचार केला की पोरींना तरी लावूयात म्हणून मग त्यांनाही आवडते मेहंदी, त्यांना झोपही आली होती दोघींनाही, पण त्यांनाही आवडते त्याच्यामुळे ते बसल्या आणि मग मेहंदी काढली मी त्यांना. आणि मी तर अगोदर लग्नाच्या अगोदर मला इतकी मेहंदी आवडायची, म्हणजे आताही आवडते खरं, पण आता वेळच नसतो काढायला, नाही कामच करून कंटाळतो आपण, तर कधी मेहंदी काढणार असं होतं. आणि मग मला मेहंदी काढता काढता तोच विचार हो येत होता की मी लग्नाच्या अगोदर कुठलाही सण असो, आणि आमच्या शाळेत काय असं नव्हतं की मेहंदी लावून नाही का अलाउड नाही मेहंदी, असं नव्हतं. आमच्या शाळेत सगळं चालायचं, त्यामुळं मी प्रत्येक सण आलं ना मेहंदी लावायचीच, ते पण हाताच्या कोपऱ्यापासून मेहंदी असायची माझी, कशी काय येईना पण मी लावायचीच. आणि मग त्यावेळेस जेव्हा मी मुलींच्या एजमध्ये होते ना त्यावेळेस मला वाटायचं की काय माझी मम्मी कधी मेहंदी लावत नाही, काय नाही, तिला काहीच आवडत नाही, अशी राहते, असं वाटायचं मला. पण आत्ता कळते की तिला तिलाही आवडत असेल मेहंदी, पण कामामुळं तिलाही लावता येत नव्हतं. तर सगळ्यांचं असंच असतं. तर त्याच्यानंतर डायरेक्ट मी आता हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि सकाळची सगळी कामं वगैरे आवरल्यानंतर मी दुपारी दुपारी म्हणजे चार पाच वाजले असतील त्यावेळेस मग रांगोळी काढायला घेतली होती दारामध्ये. तर वेदिकाही मला मदत करू लागत होती, कलर द्यायचं, मम्मा इथं असं कर, तिथं तसं कर, हे कलर घाल, ते कलर घाल, तिचं चालूच होतं. आणि बघू शकता इथं माझी रांगोळी काढणं चालू आहे. तर लक्ष्मीपूजन आहे आज, तर सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ टाकायला मला खूप म्हणजे खूप उशीर झालेला आहे, माहिती आहे मला, पण व्हिडिओ बनवला होता मग तसंच ठेवण्यापेक्षा म्हणून जाऊ दे म्हटलं, उशीर तर उशीर पण टाकूयात. तर इथं बघू शकता माझी सगळी रांगोळी वगैरे झालेली आहे. आणि जोपर्यंत मी रांगोळी काढत होते ना तर तोपर्यंत यांनी दिवे वगैरे नाही का दिव्यांमध्ये वाती वगैरे घालून तेल घालून ठेवलं होतं. आणि रांगोळी झाली की अगोदर दिवे लावून बाहेर ठेवले आणि त्यानंतर मग मी तयार नाही अगोदर तयार झाले आणि मग दिवे वगैरे बाहेर ठेवले. आणि बघू शकता किती छान असं नाही का रांगोळी दिसते. आणि दारही नाही का थोडंसं डेकोरेट केलेलं होतं आम्ही दिवाळीचं. तर त्यानंतर मग मी तयार झाल्यानंतर इथं पूजा वगैरे मांडून घेतली, म्हणजे लक्ष्मीपूजन, आणि दिवा वगैरे लावून घेतला. परत मध्येही रांगोळी थोडीशीच काढली आणि त्यानंतर आता मी करत होते पूजा. बघू शकता फुलं वगैरे वाहून घेतलेली आहेत. आणि कितीही नाही म्हणलं ना तर किती लवकर जरी करायचा प्रयत्न केला आपण त्या दिवशी तर गडबड होतेच. माझी तर दरवर्षी होते, सगळ्यांचीच होत असेल, कारण त्या दिवशी कामच इतकं असतं नाही का, सगळं आवरायचं असतं, त्यामुळं वेळ होतोच. आणि ही मी घेतलेली आहे दिवाळीसाठी साडी, तर तुम्हाला दाखवलेली नव्हती. तर मी पूजा करून घेतली, त्यानंतर यांनीही पूजा केली, बघू शकता. त्यानंतर मुलींनीही केली. तर जर वेळेला मी ना कळस वगैरे मांडत असते, पण ह्यावेळेस अशी पूजा केलेली आहे. मला कोणी कोणी म्हणले की कळस वगैरे नसतो लक्ष्मीपूजनाला, अशी पूजा करतात. तर मग ह्यावेळेस मी अशा पद्धतीने पूजा केली आहे. तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, तर कसंही करा, फक्त मनापासून केलं ना तर देवांपर देवापर्यंत पोहोचतंच. तर इथं मुलींनीही पूजा करून घेतली. त्यानंतर आम्ही आरती करून घेतलेली आहे. आणि आरती करते वेळेस ना हे व्हिडिओ बनवत होते, तर इतकं नाही का हसवत होते, म्हणजे नाही का मुद्दामून असं जवळ आणायचं लांब आणायचं असं करत होते, त्यामुळं ना मला हसू येत होतं. आणि यांना व्हिडिओ करायला सांगितलं ना असंच काहीतरी करतात, म्हणून मी जास्त करून यांना सांगतच नाही. यांचे व्हिडिओ कमी आणि कॉमेडीचं नाही का हसवणंच जास्त असतं. त्यानंतर पूजा वगैरे केली. खरं तर पूजेच्या वेळेस करायला नको, पण <laughs> झालं ते. तर आरती वगैरे केली आणि मग आम्ही आलो खाली गाड्यांची पूजा करण्यासाठी. तर हार वगैरे बनवला होता यांनीच, म्हणजे सकाळीच बनवला होता मी स्वयंपाक वगैरे करेपर्यंत. आणि मी सकाळी जास्त स्वयंपाक करून ठेवलेला होता आज, कारण संध्याकाळी पूजा वगैरे म्हणलं ना तर खूप उशीर होतो, त्यामुळं मग संध्याकाळी स्वयंपाक करायला होत नाही, म्हणून जास्तीचा स्वयंपाक मी सकाळी नाश्ता केला होता आणि दुपारी स्वयंपाक झाला होता, त्यामुळं मग जास्तच करून ठेवलेला आहे. आणि स्वयंपाक करत होते तोपर्यंत त्यांनी हार वगैरे बनवून ठेवलं होतं, म्हणून तेवढंच मला थोडंसं तरी हे होतं. दिव्यांचं हारांचं असं छोटे छोटे कामं थोडे थोडे करतात ते, त्यामुळं मग हार वगैरे घालून घेतलेत गाड्यांना. त्यानंतर पूजा वगैरे करून घेतली इथं बघू शकता मी. आणि गाड्या सकाळीच हे सकाळी म्हणजे सकाळीच वॉशिंग करून आणले होते, वॉश करून आणले होते दोन्हीही गाड्या. आणि दोन्हीही गाड्यांची आता पूजा करून झालेली आहे, म्हणजे होत आहे. आणि यांनी लगेच नारळही फोडून घेतला. आणि त्यानंतर मग आम्ही फटाकेही वाजवलेत. तर मुली इतक्या घाबरत होत्या ना, आणले होते त्यांच्यासाठी, पण त्यांनी जास्त काय वाजवलेच नाही, थोडे थोडेसेच वाजवलेत. आणि लहानी तरी वाजवते, म्हणजे वेदिका तरी भीत नाही एवढं, पण जीविका थोडीशी भीतेच फटाकड्यांना. तिला आवडतं तरी खूप, पण थोडीशी तिला भीती वाटते. आणि त्यां त्यांच्यासाठी आणले होते, पण आम्ही जास्त वाजवले फटाकडे. तर दिवाळीला फटाकडे नाही असं नाहीच होत जास्त करून, कारण सगळे म्हणजे दि फटाकडे वाजवले तर छान वाटतं असं नाही का दिवाळीला ते. मीही लहानपणी खूप घाबरायचे. मी आत्ता तर मी लहानपणी कधीच म्हणजे जास्त काही फटाकडे वगैरे वाजवलेले नाहीत. आणि लग्न झाल्यानंतरही नाही, ह्या वर्षीच थोडेसे फटाकडे वगैरे वाजवलेत मी. तर बघू शकता असं अशी आहे माझी साडी दिवाळीला घेतलेली. मी तीन साड्या घेतलेल्या होत्या, तर त्यापैकी ही एक आहे, लक्ष्मीपूजनासाठी घेतलेली आहे. तर आजचा माझा लुक कसा वाटतोय तोही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्यानंतर हा दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडवा होता ह्या दिवशी, त्या दिवशी काय मला दिवसभर शूट करणंच झालं नाही, कारण मी जाणार होते गावी, त्यासाठी मग त्याची तयारी वगैरे बॅग वगैरे भरायचं होतं. आणि मी येताना घरून स्वेटर घालून आलेली होते आणि मला बसमध्ये बसल्या म्हणजे ट्रॅव्हल्समध्ये बसल्यानंतर इतकं गरम व्हायला लागलं, नंतर मी स्वेटरच काढून नाही का ठेवून दिलं. आणि बघू शकता आम्ही रात्री बसलेलो होतो, तर आता झालेली होती सकाळ, उजेडही पडलेला होता. तर आमचं आता गाव जवळ आलेलं आहे आणि आम्हाला घ्यायला भैया आला होता. तर आम्ही नाही का पोहोचलो होतो फायनली गावी, कारण लक्ष्मीपूजन झालं की मग मी निघत असते गावाला पूजा वगैरे झाल्यानंतर. तर ह्या वर्षी यायचं नाही असं चाललेलं होतं, पण मम्मी नाहीच ऐकली, नाही यायचं म्हणली, जाऊ दे आठ दिवस तर आठ दिवस, तर तेवढेच म्हणून मग मी आले होते. तर बघू शकता सकाळचं वातावरण इतकं छान असं होतं ना, एकदम असं आत्ताच कोवळं ऊन पडलेलं होतं आणि हिरवंगार झाडी रस्त्याच्या साईडनी, म्हणजे नाही का साईडला हिरवीगार झाडी, इतकं छान वाटत होतं. आणि घरी वगैरे पोहोचले मी, परत आमचा नाश्ता वगैरे झाला, आंघोळ वगैरे झाले सगळी झाल्यानंतर मग आम्ही आता निघालेलो होतो माझ्या आत्याकडे, म्हणजे मम्मी साड्या घेत असते त्यांना दरवर्षी, तर तिकडंच निघालो होतो आम्ही. मग जा जाता तर आत्याचं म्हणजे गाव आहे लोहारा, गाव आहे नागूर, पण राहते लोहाऱ्याला. तर हे माकणीचं धरण होतं. तर आम्ही आत्याकडे वगैरे जाऊन आलो आणि आल्यानंतर बघा आम्ही यायच्या आधीच भैयानी ना मुलींसाठी फटाकडे घेऊन ठेवलेले होते. किती सारे फटाकडे आता हे एवढे वाजवणार आहेत तर का ते, तर बघू शकता येणार आहेत म्हणून अगोदरच तो पोरींसाठी आणून ठेवलेला होता. तर पोरींना गावी यायचं म्हणलं ना इतका आनंद होतो ना, माझ्यापेक्षा जास्त आनंद तर त्यांनाच होतो. सुट्ट्या पडल्या की त्यांना कधी एकदा आम्ही गावी जाईल असंच होतं, कारण त्यांचे फ्रेंड्स पण खूप आहेत तिकडं, पुण्यात नसतील तितके तिकडं आहेत. तर बघू शकता भैयानी इतके सारे फटाकडे आणले होते. तर तेच त्यांनी संध्याकाळी नाही का, आता जो काही जाईपर्यंत ते संपणारच नव्हते आणि तसंच झालं. आम्ही येईपर्यंत यायच्या दिवशी पण ते वाजवूनच त्या दिवशी आम्ही संध्याकाळी निघालेलो होतो आणि संध्याकाळी मस्त असे फटाकडे वाजवले पोरींनी. आणि माझे ब्लॉग थोडेसे हे होत आहेत, कारण गावी वगैरे जाण्यानं दिवाळीचा सण काम पण भरपूर होतं, त्याच्यामध्ये एडिटिंग वगैरे मी त्याच्यात जास्त लक्ष घातलंच नाही खरं म्हणजे. आणि गावी गेलं ना सगळे असतात ना, तर माझं मनच गेलं नाही की मी फोन घेऊन बसावा आणि एडिटिंग वगैरे क करावं, असं झालंच नाही. त्यामुळं मग बघूयात जसं जमल तसं. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.